नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील लिंबे जळगाव गावात दसऱ्याच्या सणाच्या दिवशी एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. तलावात ट्रॅक्टर धुताना झालेल्या अपघातात चार निष्पाप मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. ही दुर्घटना काल दुपारी घडली. अंदाजे सतरा वर्षे इम्रान इसाक शेख हा आपल्या ट्रॅक्टरची धुलाई करण्यासाठी गावालागत असलेल्या गायरान जमिनीत मुरुम उपसल्यानंतर तयार झालेल्या खड्ड्यात पाण्यात गेला होता. त्याच्यासोबत बारा वर्षीय इम्रान इसाक शेख आणि नऊ वर्षीय जैन खान पठाण आणि अकरा वर्षीय व्यंकटेश दत्तात्रय तारक ही लहान मुले देखील होती. ट्रॅक्टर धुतल्यानंतर तीन मुले पाण्यात अंघोळीसाठी उतरली, पण पाण्याचा अंदाज न आल्याने ती मुले खोल पाण्यात बुडू लागली. त्यांना वाचवण्यासाठी इम्रान पाण्यात उतरला, पण दुर्दैवाने चौघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनास्थळावर असलेल्या प्रत्यक्षदर्शींनी गावकऱ्यांना आणि पोलिसांना तात्काळ माहिती दिली. स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि चारही जणांचे मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवले. या दुर्घटनेमुळे संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला असून मृतांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुर्घटनेमुळे आपण सर्वांनी धडा घेण्याची गरज आहे. शेतजमीन, तलाव, गायरान जागा किंवा नाले या ठिकाणी पाणी किती खोल आहे याचा अंदाज न घेतल्याने जीव गमावण्याची शक्यता असते. विशेषतः लहान मुले आणि तरुणांनी अशा ठिकाणी जाताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. पावसाळ्यानंतर अशा खड्ड्यांमध्ये पाणी साचलेले असते आणि त्याची खोली अंदाजेपेक्षा अधिक असते. पालकांनी आपल्या मुलांना अशा ठिकाणी जाण्यापासून प्रतिबंध घालावा आणि गावकऱ्यांनीही अशा ठिकाणी धोक्याचे फलक लावणे किंवा संरक्षण उपाय करणे आवश्यक आहे.
याच पाण्याच्या खड्ड्यामध्ये बुडून चार जणांचा हृदयद्रावक मृत्यू झाला. विशेष म्हणजे लिंबे जळगाव येथील हा परिसर हा सरकारी गायरानचा परिसर आहे. या परिसरामध्ये अवैध उत्खनन करून मुरुमाची मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहे आणि त्या चोरीच्या मुरुमातून जे खड्डे झालेले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आणि याच खड्ड्याच्या जवळच एक वस्ती आहे, त्या वस्तीवरील तीन मुलं आणि एक तरुण असे चार जण ट्रॅक्टर धुण्यासाठी आले होते. ट्रॅक्टर धुतल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर वर काढलं आणि तीन मुलं पाण्यात आंघोळीसाठी उतरले.
दरम्यान जो मोठा मुलगा होता, म्हणजे तरुण होता, त्याच्या लक्षात नाही आलं का मुलं पाण्यात गेले. पण त्याच्या जेव्हा लक्षात आलं तर त्यांनी कपड्यासहित त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाणी इतकं खोल होतं की त्यांना त्या पाण्यातून वाचवणं शक्य झालं नाही आणि त्या वाचवण्याच्या गडबडीमध्ये त्या तरुणाचा सुद्धा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही वाळूज परिसरातील सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना आहे. बोला,
आज दसरा दोन तारीख असल्या कारणानं घरा घरापासून दोन पाचशे मीटरवर गड्ड्याचं पाणी साचलं असल्या कारणाने चार जण चार जण ट्रॅक्टर धुण्यासाठी गेले, त्यांचा बुडून पाण्यात मृत्यू झाला.
ही घटना कशी उघडकीस आली?
घटना झाल्याच्या नंतर ते त्यांचे घरचे म्हणे ट्रॅक्टर धुण्यासाठी मुलं गेलेले अजूनपर्यंत आले का बरं नाही, तर मग त्यांचे वडील, भाऊ, मामा हे बघण्यासाठी गेले. ते बघण्यानंतर त्यांना वरती पाण्यात चपला दिसल्या, तर ते चपला बघून ते पाण्यात उडी घेतली त्यांनी. मग ते दोन दोन जण त्यांना सापडले, ते काढले त्यांनी. नंतर आजूबाजूला पब्लिक जमा झाली, परत अजून दोन जण काढून घाटी रुग्णालयामध्ये दाखल केले.
म्हणजे टोटल ज्या चार जणांचं.
टोटल चार जण होते.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.